me Pahile na Bhala, me Pahile na Bhala तो वेडावून गेला. सप्तरंगीचा इंद्रधनू डोकावून गेला. me Pahile na Bhala तो वेडावून गेला. सप्तरंगीचा इंद्रधनू डोकावून गेला. me Pahile na Bhala तो पाझरून गेला. me Pahile na Bhala तो पाझरून गेला. त्या पावसात आज नव्याने फुलून गेला. स्पर्श माझ्या मनाला का डोकावून गेला? स्पर्श माझ्या मनाला का डोकावून गेला? अंतरंगी त्या रंगाने रंगून गेला. अंतरंगी त्या रंगाने रंगून गेला. ही आस नभीची ती माझ्या मुसाफिराला, ही आस नभीची ती माझ्या मुसाफिराला. सुख वेचतानाही तोही पुन्हा शहारून गेला. सुख वेचतानाही तोही पुन्हा शहारून गेला. आस होती सुखाची मन मोहरून गेला. आस होती सुखाची मन मोहरून गेला. नितळ थेंबातून धवल पाझरून गेला. मी गात होते अंतरीचे घाव सोसलेले. मी गात होते अंतरीचे घाव सोसलेले. परी बाहेर प्रकटताना शांती निभावून गेला. हे मागणे तुझला तू रोज प्रकट व्हावे. हे मागणे तुझला तू रोज प्रकट व्हावे. अंतरीचे ते घाव पुन्हा पुन्हा बुजून जावे. अंतरीचे ते घाव पुन्हा पुन्हा बुजून जावे. अशी ही me Pahile na Bhala, me Pahile na Bhala.